त्या पुतण्याच्या वेळाचा भाता होता आणि होतकुरू मुलगा होता गावचा सरपंच होता काय ना संतोष देशमुख म्हणून तर तो, तो गावाचा त्यांनी दहा पंधरा वर्ष खूप विकास केला चांगला त्यांच्या गावात हे होत यांचं काम चालू होतं तिथं ऑफिस मध्ये हे लोक खंडणी मागायला गेले आणि मग त्या शिपाहिणी हो वगैरे त्यांना बोलून आणलं सरपंचाला थोडीशी बाताबाची झाली तिथं बाताबाची झाल्यानंतर मग ते अधिकाऱ्यांनी केस केली त्यांच्यावर खंडणी आणि ते गेले जेलमध्ये आणि सुटून आल्यावर दुसऱ्याच दिवशी ह्यांना हे केलं त्याने गाडीतून उतरून घेतलं आधी त्यांच्या गाडीतून त्याच्याबरोबर त्यांचा नातेवाईक होता आणि उतरून घेतल्यानंतर त्या नातेवाईकाला दिलं सोडून आणि लांब नेऊन त्याचा काटा काढ आणि दुसऱ्याच्या लोकांचे नावं घातली त्याच्यात फिरेदीमध्ये कोणी संबंध नव्हता त्यांचे नावं दिली गाव पोलिसांनी तालुका केस जिल्हा बीड येथील आदर्श सरपंच संतोष देशमुख यांची दोन तीन दिवसापूर्वी निर्घृणपणे अतिशय निंदनीय अशी हत्या करण्यात आलेली आहे या हत्येमाग असता असणारे किंवा आरोपींना पाठीशी घालणाऱ्यांना सह आरोपी करून तात्काळ अटक करावी गुन्हा दाखल करून घेण्यास टाळाटाळ करणाऱ्या पोलीस निरीक्षकाचंही कर देखील निलंबन करून त्यांनाही देखील सह आरोपी करावं या घटनेचे प्रत्यक्ष साक्षीदार असणारे शिवराज देशमुख त्यांना पोलीस संरक्षण देण्यात यावे तसंच मयत संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांना देखील पोलीस संरक्षण देण्यात यावे व त्या कुटुंबाचं तात्काळ पुनर्वसन करावं आणि या घटनेचं एक निष्पक्षपातीपणाने सी आय डी मार्फत चौकशी करून हा हा खटला फास्ट ट्रॅक कोर्टात चालवण्यात यावा अशा पद्धतीचं मागण्याचं निवेदन आज आम्ही अहिल्यानगर अखंड मराठा समाजाच्या वतीने इथे जिल्हाधिकाऱ्यांना दिलेला आहे आणि या घटनेचा अखंड मराठा समाज अहिल्यानगर समाजाच्या वतीनं तीव्र शब्दात निषेध करतो आणि या मागण्यांची पूर्तता नाही झाली तर तीव्र स्वरूपाचं आंदोलन छेडण्यात येईल त्या आंदोलनानंतर जो काही परिणामांची जबाबदारी ही सर्वस्वी सरकारची असेल अशा प्रकारचं निवेदन आज आम्ही समाजाच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांना दिलेलं आहे आणि आमची अपेक्षा आहे का लवकरात लवकर शासन याची दखल घेऊन योग्य ती कारवाई करेल